तुम्हाला जर गाणगापूरला जायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला मुख्य मंदिरात जाण्याआधी अमरजा संगम ही नदी आहे, तिथे जाऊन तुम्हाला स्नान करायचे आहे किंवा हातपाय धुवायचे आहे. तिथे गुरुचरित्र पारायणाला लोक बसलेले असतात. तिथे औदुंबर वृक्ष आहे. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा केल्याने खूप मोठे पुण्य मिळते. आपण तिथे संगमावर स्नान केल्याच्या नंतर इथे औदुंबराच्या झाडाचे दर्शन घेऊन तिथे आपण प्रदक्षिणा पण करू शकता. तिथे काही काही लोक असे इच्छापूर्ती धागा सुद्धा बांधतात. औदुंबराच्या झाडाखाली दानधर्म केल्याचे पुण्य खूप होते. त्यानंतर संगमावर जे मंदिर आहे नरसिंह सरस्वती, तिथे आपण जाऊन दर्शन करू शकता. तिथे अशा प्रकारे आपण जाऊन दर्शन करायचे आहे. मंदिराचा असा श्री दत्त महाराजांचा फोटो आहे आणि हे मंदिरातील बाहेरील बाहेरील फोटो काढलेले आहेत. बाहेरून सुद्धा मंदिर खूप छान दिसते. आणि तिथे जवळच भस्माचा डोंगर म्हणून आहे, इथं तिथं जाऊन सुद्धा आपण ते भस्म घेऊ शकतात. आता तो डोंगर पूर्णपणे सपाट झाला आहे. त्यानंतर आपण मुख्य मंदिरात यायचं आहे. मुख्य मंदिरात अशा प्रकारे दत्तप्रभूंच्या निर्गुण पादुका, ह्या निर्गुण पादुकांना खूप महत्त्व आहे. इथे तीन चार वेळा तीन वेळाच आरती असते. सर दुपारी साडेबाराच्या आरतीसुद्धा खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे इथे लाखो भाविक येऊन दत्त महाराजांच्या निर्गुण पादुकाचे दर्शन घेतात. ज्यांना काही बाहेरील बाधा, भूत प्रेत लागलेले आहे असे लोकंसुद्धा आरतीच्या वेळेस खूप त्यांना त्रास होतो. स्व स्वतः दत्त महाराज त्यांना त्यांच्यातील त्या वाईट शक्तीला त्रास देतात. तिथे लो बरेच दिवस लोकं राहून नीट होऊनसुद्धा घरी जातात. त्याच्यानंतर तुम्हाला कल्लेश्वर मंदिरातसुद्धा जाऊन महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. तिथे पंचमुखी गणप पंचमुखी गणपती आणि नवग्रह मंदिर आहे. त्याचे शनी शनेश्वराचं सुद्धा मंदिर आहे. हे दर्शन हे तीन देव तीन ठिकाणं केल्याशिवाय आपल्याला गाणगापूरची यात्रा घडत नाही. हे अशा प्रकारे कल्लेश्वर म कल्लेश्वर महादेवाची पिंड आहे. त्या प्र अशा प्रकारे तुम्ही गाणगापूरमध्ये येऊन अशा प्रकारे दर्शन करू शकता. यासुद्धा लाखो भाविकांना दत्त महाराजांचे दर्शन घडते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.